मार्गदर्शन करतील.
जानेवारी महिन्यातील जी शिक्षण परिषद आहे त्या शिक्षण परिषदेसाठी उपस्थित आपल्या केंद्राचे कर्तव्यदक्ष केंद्रप्रमुख, आमचे मार्गदर्शक आदरणीय आपेट सर, तसेच उत्तम प्रशासक आपल्या केंद्राचे केंद्रीय मुख्याध्यापक आदरणीय तिडके सर, तसेच धनशेट्टी सर, भुरे सर आणि समोर बसलेले सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी, तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी. ज्या वक्त्याला श्रोत्याची मन कळतात तोच खरा वक्ता असतो. कारण आता सगळ्यांना भूक लागलेली आहे, कोणाची सुद्धा ऐकण्याची मानसिकता नाही हे मी जाणतो. परंतु जो माझ्याकडे जो विषय दिलेला आहे, निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच, याची जी माहिती सांगायची, आता सगळ्या शाळेवर ही सगळ्यात शेवटी आलेली पेटी आहे आणि त्या पेटीचा किती जणांनी वापर केला आहे हे काही मी सांगू शकत नाही, परंतु ती इतकी सुंदर पेटी आहे. कोणी कोणी वापर केला त्यातला एखादा घटक कोणी सांगू शकतंय का? म्हणजे तो एक घटक घेऊ आपण आणि माझा विषय त्या ठिकाणी मी संपवतो. आहे का कोणी कोणत्या शाळेने त्या निपुण भारत शैक्षणिक साहित्याचा वापर केला आहे का? क्षीरसागर सर, एखादा घटक सांगा. दोघं जण इकडे अरे इकडे या, मुलं दोघं जण या. यातलं साहित्य काढ. मार्गदर्शक 2 मिनिट. हा, हेच आपलं तुमचं माझं सगळ्यांचं दुर्दैव आहे की हे साहित्य आपल्याला फोडावं लागतंय आता. मग ते ही शाळा म्हणून नाही, प्रत्येकाचंच आहे हे. इतकं सुंदर साहित्य हे. दोन मुलं या पुढं.
जसं आपण पिठाच्या चक्कीमध्ये आपलं काहीतरी धान्य टाकतो आणि त्यातून जे पीठ येतं बाहेर त्याचा वापर आपण भाकरी चपाती बनवण्यासाठी करतो, तसंच या ठिकाणी काही प्रश्न येतं, ते प्रश्न आपण दोन मुलांना द्यायचे आणि त्या प्रश्नाचं उत्तर इथून प्रश्न टाकायचा, त्याचं उत्तर खाली येईल. हा प्रश्न या मुलाला विचारायचा. काय नाव तुझं? उत्तर येत नाही का? तुझं काय नाव? दत्ता. दत्ता समर्थला प्रश्न विचारेल. वा,
सदन शब्दातील मधले अक्षर कोणते?
येते उत्तर द. हे द उत्तर बरोबर आहे, परंतु आपण बघू, चेक करू. काय आलं? द आलं. अजून एक आपण गणिताचा प्रश्न घेऊ, किंवा मुली या दोघी जणीकडे या, तुम्ही बसा. हा प्रश्न हिला विचारा.
आईच्या भावाला काय म्हणतात?
मामा, बरोबर आहे. आता हाच प्रश्न आपण त्याच्यात टाकू. प्रश्न टाकताना पण जसा प्रश्न आहे असा जर इथं ॲरो दाखवलेला आहे त्या पद्धतीने जर टाकला तरच त्याचं उत्तर येत आहे. एकूण या समोर या, बरोबर उत्तर आहे का आपण टॅली करू. घ्या त्याला खाली. आलं काय आलं? मामा. असे अतिशय सुंदर सुंदर या ठिकाणी उपक्रम येतं. त्याचबरोबर एक बेरीज दोन पट्टे समोर या दोघी जणी या. बेरीज कहाणी म्हणजे बेरीज कशी करायची त्या बेरजेची कहाणी या ठिकाणी या दोन पट्ट्यामध्ये आहे. दोन पट्ट्या दिसतात आपल्याला, वरची एक पट्टी अशी सरकती या, बरोबर आहे. या ठिकाणी बेरीज कहाणी असं नाव आहे आणि या ठिकाणी जे बेरीज कहाणीचं जे उत्तर दिसतंय समोरून या, इथं उत्तर किती? 13. आता तुम्ही इकडे जे शिल्लक अंक राहिले तर त्या कोणत्याही वरच्या अंकाची आणि खालच्या अंकाची बेरीज करा, किती येते सांगा. कोणताही अंक घ्या त्याची बेरीज ती 13च येणार आहे. किंवा आता दुसरा अंक घेऊ आपण, किती? 17. आता इकडल्या अंकाची दोन अंकाची बेरीज करा.
17.
17. म्हणजे इतके छान उपक्रम आहेत. अजून जवळपास मला वाटतंय त्या पेटीमध्ये 36 कृती येतात. त्या 36 कृत्या सुद्धा इतक्या नाविन्यपूर्ण येतात आणि त्या जर कृत्या आपण जर घेतल्या तर निश्चितच ते विद्यार्थी आयुष्यभर ते जी संकल्पना आहे ते विसरणार नाहीत. त्यामुळं सगळ्या शाळांना माझी नम्र विनंती आहे की आपण उद्या शाळेत गेल्याच्या नंतर जी निपुण भारतची जी शैक्षणिक साहित्य पेटी आली आहे ती नक्की उघडून बघताल अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि मला या शिक्षण परिषदेमध्ये बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी या ठिकाणी आयोजकाचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.